कभी ऊपर कभी नीचे, कभी उल्टा कभी सीधा, कभी एक कभी दो कभी तीन तीन कभी चार कभी
लॉक केलाय काय बरोबर?
हा हा, लॉक केला. कभी आठ कभी नौ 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 कभी 10 कभी.
हाय गाईज, आता आम्ही चाललो आहोत तुंगारेश्वरला. आम्ही इतके इतकेच चालून दमलो आहोत. दमलीस काय सुषमा? जाम दमली वाटत. अरे तू पण दमलीस? अजून वरती चढायचंय, भरपूर भरपूर मोठा डोंगर चढायचा अजून.
अजून लय खूप वर आहे ग.
हा ना, मग एवढं चढायचंय.
प्रगतीची कशी चढणार आहे काय माहिती.
भरपूर दम लागलेला आहे, बापरे.
काकीची चप्पल बघ.
हा ना.
काकीने.
हा. ही व्रजची मम्मी आहे आणि तिची कंबर खूप दुखते, त्याच्यामुळे मी व्रजला घेतलेला आहे आता. आणि व्रज पहा कसा बघतोय माझ्याकडे की व्रज नाही, sorry sorry, Mokshad. Mokshad first time आला माझ्याकडे. हा हा, पुढे जायचं, चला चला.
हे बघ, हे बघ, हे बघ, अरे हे बघ, ये. हे बघ, हे बघ, काय? तिथे काढू. हे बघ, हे बघ.
हे बघ, या दोघं बघ.
पुढे गेलेले आहेत, आम्ही दोघीच मागे राहिलेलो आहोत. आणि आता आम्ही पण चाललोय, खूप दम लागलेला आहे भरपूर.
आणि आम्हाला माकड पण दिसले खूप सारे.
बघितलेस ना? मज्जा आली ना खूप? परत येणार तू इथे? हा का? कशाला?
खूप उंच आहे.
खूप दर्शनाला रांग असल्या कारणाने आम्ही आता खूप बाहेरूनच दर्शन घेणार आहोत. गर्दी बघा किती आहे, भरपूरच गर्दी आहे. तर आम्ही बाहेरूनच दर्शन घेणार आहोत आणि पुढे काय ते जाणार नाही आम्ही, कारण की पावसाचं वातावरण भरपूर झालेलं आहे.
लाईनीत चल ना सगळ्यांना.
भरपूर गर्दी असल्या कारणाने आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलेलं आहोत आणि भरपूर गर्दी आहे. तर आता आम्हाला खूप वेळ पण झालेला आहे, तर आम्ही आता घरी निघालो आहोत. खूप छान मंदिराचा परिसर आहे हा.
जा रोही, लाव जा. बॅग घे. मला हवंय. आता आम्ही दर्शन घेऊन आता बाहेर चाललेलो आहोत. खूप गर्दी आहे.
इथूनच चाल.
भाऊ बहीण.
चला घरी जाऊ आपल्या आपल्या.
हा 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 हा. कुठे कुठे कुठे?
पहिले आम्ही घरी जाऊन तयारी करतो आणि तुम्हाला ना आम्ही तयारी करतो जाऊन आणि नेक्स्ट ब्लॉग मध्ये भेटूया आता.